परभणी शहर महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर पदाची निवड प्रक्रिया आज संपन्न झाली. परभणी शहर महानगरपालिकेच्या 65 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली होती. त्यामध्ये सर्वात मोठा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाने 25 जागा जिंकत महापालिकेमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरविण्याचा बहुमान मिळवला होता. त्या पाठोपाठ काँग्रेसने 12 जागा जिंकल्या, भाजपने 12 जागा जिंकल्या, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने देखील 11 जागा जिंकल्या आणि जनसुराज्य पक्षाने 3 जागा जिंकल्या अशा आणि अपक्ष 2 अशा एकूण 65 जागांसाठी मतदान प्रक्रिया संपन्न झाली होती. आणि त्यानंतर आता आज महापौर आणि उपमहापौर पदासाठी जी आहे ती निवड प्रक्रिया संपन्न झाली. परभणी शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस या दोघांमध्ये निवडणूक पूर्व युती झाली होती आणि त्या युतीच्या माध्यमातूनच ते निवडणुकीला सामोरे गेले होते आणि त्याचाच फायदा त्यांना झाला. शिवसेनेच्या 25 जागा आणि काँग्रेसच्या 12 जागा अशा तब्बल 37 जागा जिंकत या दोन्ही पक्षाला जे आहे ते परभणी शहर महानगरपालिकेमध्ये बहुमत मिळालं होतं. त्यामुळे शिवसेनेचा महापौर आणि उपमहापौर काँग्रेसचाच होईल असं सर्वांना माहीत होतं आणि त्या अनुषंगानेच ही निवड प्रक्रिया सुरू झाली होती. पण चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये बिनसल्यामुळे कुठेतरी त्याचा परिणाम परभणीमध्ये होतो का असं सर्वांना वाटत होतं आणि त्यामुळेच परभणी शहर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवड प्रक्रिया जी आहे ती राज्यभरामध्ये गाजत असताना दिसत होती. कालपासूनच चर्चा सुरू होती की परभणी शहर महानगरपालिकेमध्ये भाजप करिश्मा करेल, कुठेतरी काँग्रेसचे किंवा शिवसेनेचे नगरसेवक फोडून भाजप जी आहे ती महापौरपदी जो आहे भाजपचा उमेदवार बसवेल असं वाटत होतं. कारण चंद्रपूरमध्ये काँग्रेसला सर्वात जास्त मनपा सदस्य निवडून आणले असले तरी मात्र भाजपच्या महापौराची वर्णी लागली होती आणि तसाच कुठेतरी प्रयत्न परभणीमध्ये होतो का असं सर्वांना वाटत होतं आणि भाजपनं त्या दृष्टीने प्रयत्न देखील केले होते. पण परभणीमध्ये मात्र भाजपला यश मिळालं नाही. परभणीमध्ये महापौर आणि उपमहापौर पदाची निवड प्रक्रिया संपन्न झाली. महापौर पदासाठी मोठ्या संख्येने अर्ज आले होते, पण शेवटी अर्ज सर्वांनी वापस घेण्यात आले आणि केवळ शिवसेनेचे इकबाल सय्यद आणि भाजपच्या तिरुमला खिल्लारे यांच्यामध्ये सरळ सरळ लढत झाली आणि त्यामध्ये इकबाल सय्यद यांना सर्वात जास्त मते मिळाली. तब्बल 13 मतांनी त्यांनी तिरुमला खिल्लार यांचा पराभव केला. तिरुमला खिल्लार यांना 26 मतं मिळाली तर इकबाल सय्यद यांना तब्बल 38 मते मिळाली. एकंदरीतच महापौरपदी जेव्हा शिवसेनेचा महापौर बसला सिद्ध झाल्यानंतर उपमहापौरपदी जो आहे तो काँग्रेसचे उमेदवार गणेश देशमुख हेच होतील हे सर्वांना माहीत होतं. त्या उपमहापौर पदासाठी देखील तब्बल 7 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते, पण शेवटी 5 जणांनी उमेदवारी अर्ज वापस घेतले आणि काँग्रेसच्या गणेश देशमुख यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नाजिमा सिद्दीकी यांनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि या दोघांमध्ये सरळ सरळ लढत झाली आणि येथे देखील तब्बल 10 मते जास्त घेत काँग्रेसचे गणेश देशमुख हे उपमहापौरपदी विराजमान झाले. एकंदरीतच शिवसेनेचे खासदार संजय जाधव असतील, शिवसेनेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील असतील यांच्या नेतृत्वामध्ये ही महापालिकेची निवडणूक लढण्यात आली. त्याचबरोबर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुरानी असतील, काँग्रेसचे माजी आमदार सुरेश देशमुख असतील, उपमहापौर भगवान वाघमारे असतील, या सर्वांनी देखील हातभार लावला आणि एकंदरीतच परभणी शहर महानगरपालिका ही शिवसेना आणि काँग्रेसच्या ताब्यामध्ये राहिली. आपण महाराष्ट्रातील अन्य महापालिका पाहतो की सर्वकडं महायुतीचा झेंडा फडकलेला असताना देखील परभणी शहर महानगरपालिकेमध्ये मात्र काँग्रेस आणि उबाठा शिवसेना ही सत्तेमध्ये आलेली असताना दिसली. त्याचबरोबर या शिवसेनेने महापौर पदासाठी एक मुस्लिम चेहरा, एक मुस्लिम तरुणाला उमेदवारी दिली आणि त्याची महापौरपदी वर्णी लावली. एकंदरीतच खासदार संजय जाधव यांनी स्पष्ट केलं की भाजपचं हिंदुत्व हे खरं हिंदुत्व नाही, तर बाळासाहेबांनी सांगितलेलं हिंदुत्व हे खरं आहे. जो भारतामध्ये राहतो तो भारतीय आहे आणि तो हिंदू आहे आणि जो भारताच्या विरोधातला आहे तो मात्र भारताचा दुश्मन आहे आणि त्याचा द्वेष केला पाहिजे. पण भाजप जी आहे ती भाजप थेट मुस्लिमांचा द्वेष करते आणि दुसरीकडे MIM सोबत जी आहे ती गठबंधन करते, पण बाळासाहेबांचं हिंदुत्व हे वेगळ्या प्रकारचं हिंदुत्व असल्याचं खासदार संजय जाधव म्हणाले आणि हा संदेश राज्यासाठी आम्ही दिलेला आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. आम्ही मुस्लिम महापौर बसवला, आम्ही मुस्लिम द्वेषी नाहीत, कारण मुस्लिम बांधव आमच्या सोबत राहतात, आमच्या सोबत खातात, आमच्यासोबत त्यांचं रोजचं बसणं उठणं आहे, त्यामुळे आम्ही एकच आहोत अशा प्रकारची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली. एकंदरीतच परभणी महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडीवरून मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने राज्याला एक वेगळा संदेश देण्याचं काम केलं. जे दुसरीकडे हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचा मोठ्या प्रमाणावर प्रयत्न भाजपकडून केला जात असताना देखील परभणीमध्ये मात्र हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक दाखविण्याचा प्रयत्न मात्र शिवसेना आणि काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे. याचा कितपत फायदा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला आणि काँग्रेसला होतो हे मात्र पाहावे लागणार आहे. पण सध्या तरी मात्र परभणीमध्ये हिंदू मुस्लिम एकतेच्या माध्यमातून महापौर मुस्लिम आणि उपमहापौर हिंदूचा बसवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसने मात्र एक नवा इतिहास रचल्याचं समोर आलेलं आहे. एकंदरीत या संपूर्ण महापालिकेच्या महापौर उपमहापौर निवडीवर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असताना कसल्याही प्रकारचा अनुचित प्रकार झाला नाही, कसल्याही प्रकारची फोडाफोडी देखील झाली नाही. जे ठरलं होतं त्याप्रमाणे काँग्रेस आणि उबाठामध्ये जे काही ठरलं होतं त्याप्रमाणे पुढे रणनीती राखण्यात आली आणि ती रणनीती यशस्वी करण्याचं काम केलं. हे सर्व श्रेय जे आहे ते शिवसेनेचे खासदार संजय जाधव आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना जाताना दिसत आहे. एकंदरीतच राज्यामध्ये कशाही प्रकारचे निकाल असतील पण परभणीमध्ये मात्र काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच सत्ता आल्याचं समोर आलं आणि हाच जो आहे तो या माध्यमातून एक वेगळा संदेश देण्याचं काम परभणीच्या भूमीतून केल्याचं दिसून येत आहे. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.